एक घास प्रेमाचा खास तुमच्यासाठी. असं मानलं जातं की बाप्पाला पाच गोष्टींनी बनवलेला हा प्रसाद अर्पण केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते आणि सुखसमृद्धी येते. त्यासाठी इथे आपण पंचखाद्य बनवतोय. त्यासाठी किसलेलं खोबरं, खारकांचे तुकडे, खडीसाखर, बदाम, खसखस आणि अगदी एक चमचा आपल्याला वेलची पावडर घ्यायची आहे. तर सर्वात आधी आपल्याला पॅनमध्ये खसखस भाजून घ्यायची आहे. तर खसखसला पण विशेष महत्त्व आहे. खसखस म्हणजे समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. तर आता इथे खसखस भाजून झाली आहे, तर आपल्याला हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला बदाम भाजून घ्यायचे. तर बदाम हलकेसे भाजायचे. तर बदाम हे बुद्धिमत्तेचे प्रतीक मानलं जातं आणि गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे. तर आता बदाम भाजून झाले, तर आता इथे खोबरं भाजायचं आहे. तर खोबरं शुभ्रता आणि सात्विकतेचे प्रतीक मानलं जातं. तर खोबरं असं हलकंसं भाजून घ्यायचं आहे, नंतर ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये आपल्याला खारीक घालायची आहे. खारीक म्हणजे शक्ती आणि स्थिरतेचे प्रतीक. नंतर खडी साखर घालायचे. खडी साखरेमुळे गोडवा आणि आनंदाचं प्रतीक मानलं जातं. आणि एक चमचा वेलची पावडर घालून ह्या वस्तू आपल्याला मिक्सरच्या भांड्यात जाडसर वाटून घ्यायच्यात. तर इथे आता आपलं पंचखाद्य तयार झालं आहे. तर बाप्पांच्या अगदी आवडीचा हा नैवेद्य. तर येत्या अंगारकाला तुम्ही हा प्रसाद नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगा आणि आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.